नमस्कार विद्यार्थी मित्र हो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. तर सध्या पोलीस भरतीची जाहिरात आलेली आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. सगळ्या जागा सुटलेल्या आहेत, काही जिल्ह्यांच्या जागा येणं बाकी आहेत, येत आहेत. तर तुम्ही तुमची तयारी करणे गरजेचं आहे. प्रत्येक जिल्ह्याचं ऑब्झर्वेशन तुम्हाला जिथे फॉर्म टाकायचे आहे तिथे त्या जिल्ह्यांचं तुम्हाला डिटेल्स ऑब्झर्वेशन किंवा तुम्ही ज्या कास्टमध्ये मोडताय त्या कास्टचं तुम्हाला ऑब्झर्वेशन असणे गरजेचं आहे. काल आपण मुंबई शहरबद्दल बघितलं, आज मुंबई लोहमार्गाबद्दल आपण जागांचं विश्लेषण पाहणार आहोत. कम्पिकृत वर्गीकरण त्यांनी दिलेलं आहे, तर कोणाला कोणत्या कास्टला किती जागा आहेत याची माहिती आपण आज पाहणार आहोत. बघा, तुम्हाला इथे दिसते काय, कोणाचे पोलीस आयुक्त लोहमार्ग पोलीस, पोलीस आयुक्त लोहमार्ग पोलीस, लोहमार्ग मुंबई, लोहमार्ग मुंबई यांच्या जागा आपण पाहणार आहोत. आता 24-25 जी भरती आहे त्याच्यामध्ये मुंबई लोहमार्गाला किती जागा आहेत, कोणत्या कास्टला किती जागा आहेत हे आपण थोडक्यात अभ्यासूया. ठीक आहे, तत्पूर्वी बघा एकूण जागा आहेत मुंबई लोहमार्गाच्या, एकूण जागा आपल्याला पाहायला मिळतात 743 इतक्या जास्त जागा आपल्याला पाहायला मिळतात. 743 या लोहमार्गाच्या जागा आहेत. ठीक आहे, तर आपण पहिलं कास्ट वाईज आपण पाहूया. कशावरती कास्ट वाईज, SC साठी आहेत आपल्याकडे 98, ST साठी 70 आहेत, विजयसाठी 21, NTB साठी 20, NTC साठी आहे 27, NTD साठी 13, विमाप्र विशेष मागास प्रवर्ग म्हणजेच आपण त्याला SBC म्हणतो, इतर मागासवर्गीय OBC साठी आहेत 127, SBC साठी आहेत 74, EWS साठी 75 आणि अराखीव म्हणजे ओपन साठी आहेत 202 इतक्या जागा मुख्य वाटण्यात आलेल्या आहेत. आता याचं कम्पिकृत आपण वर्गीकरण जर बघितलं तर कसं आहे ते बघूया. ठीक आहे, SC साठी 98 पैकी 29 सर्वसाधारणसाठी आहेत, महिलांसाठी आहे 29, ST साठी 19 सर्वसाधारण पुरुष आपण म्हणू शकतो त्याच्यामध्ये, आणि महिलांसाठी 21 जागा आहेत. तर OBC साठी 127 पैकी 39 जागा ह्या सर्वसाधारण म्हणजे साठी आहेत आणि 38 जागा ह्या महिलांसाठी राखीव आहेत. SBC साठी 22 सर्वसाधारण आणि SEBC साठी 22 आणि 22 दोन्ही महिलांना म्हणजे महिला आणि सर्वसाधारण दोन्ही सेम आहेत आपल्याला पाहायला मिळतात. EW साठी 21 आणि 23 महिलांना इथे तुम्हाला EWS मध्ये महिलांना थोड्या जास्त जागा इथे आपल्याला पाहायला मिळतात. कुठे? मुंबई लोहमार्गाला. ओपन मध्ये सेम टू सेम आहेत महिलांना पण आणि पुरुषांना पण, सर्वसाधारण आणि याच्यामध्ये. इथे NTD विजयसाठी 7, 6 महिलांसाठी, NTB 6-6 दोघांना आहे, NTC साठी 6 6 8, सॉरी 9-8, NTD साठी 3-4 आणि विमाप्रसाठी 5-5 या मुख्य जागा आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, तर याच्या व्यतिरिक्त आपण बघूया की होमगार्डसाठी, गृहरक्षक दल होमगार्डसाठी OBC मध्ये 6 जागा आहेत, ओपन मध्ये 10 जागा आहेत, EWS आणि SEBC मध्ये 4-4 जागा तुम्हाला पाहायला मिळतात. तर home guard SC home guard 5, ST home guard 4 आणि बाकी NTD च्या सगळ्या ग्रुपमध्ये एक एक जागा तुम्हाला पाहायला मिळतात गृहरक्षकमध्ये. पोलीस पाल्यांसाठी OBC मध्ये 4 आहेत, EWS आणि SBC 2-2 आणि ओपनसाठी 6 जागा तुम्हाला पाहायला मिळतात. ह्या आहेत मुंबई लोहमार्गाच्या. बाकीचंही जर तुम्हाला PDF आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईलच. शिवाय पोलीस भरतीच्या संपूर्ण तयारीसाठी Mission Khaki नावाचं काय ऍप्लिकेशन आहे ते तुम्ही डाउनलोड करा, इथे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सहज पाहायला मिळेल. ठीक आहे, आणि येणाऱ्या पुढच्या भरतीसाठी तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.